ABP माझावर तुम्ही पाहत आहात गाव तिथे माझा. घेऊयात गावागावातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. राष्ट्रवादीचे माजी आमदार आणि मंत्री बदामराव पंडित येत्या 17 जानेवारीला शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट झालंय. मुंबईमध्ये मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे गेवराई तालुक्यात राष्ट्रवादीला जिल्हा परिषदेत मोठा धक्का बसण्याची शक्यता सध्या बीडमध्ये सुरू आहे. गटातटाच्या राजकारणामुळे बीडमध्ये राष्ट्रवादीत दुफळी निर्माण झाली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती पंडित यांनी हे स्पष्ट केल्याने राष्ट्रवादीच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. बेळगावमध्ये भाजपा आमदाराबद्दल फेसबुकवरती विरोधात कमेंट केल्याबद्दल एका काँग्रेस कार्यकर्त्याला बेदम मारहाण करण्यात आली आहे. विवेक शेट्टी असं मारहाण करण्यात आलेल्या काँग्रेस कार्यकर्त्याचं नाव आहे. भाजपा आमदार राजू कागे यांची कन्या आणि भावाने विवेक यांना घरात घुसून चोप दिला. मारहाणीची दृश्य सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याची माहिती मिळते. यामध्ये विवेक शेट्टी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या मारहाण प्रकरणी भाजपा आमदार राजू कागेसह अन्य 13 जणांवरती गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जळगावातील ग्रामसेवक तरुणीवरती ग्रामसेवक संघटनेच्या अध्यक्षाने बलात्कार केल्याची तक्रार चोपडा पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे. शासकीय कामामध्ये अडचण निर्माण करेन अशी धमकी या तरुणीला देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. बळजबरी घरामध्ये घुसून या तरुणीवरती बलात्कार करण्यात आल्याचं तक्रारीत म्हटलं गेलंय. दरम्यान संशयित आरोपी चंद्रशेखर सोनावणे सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. घरच्यांनी सहलीला पैसे दिले नाहीत म्हणून जालन्यातील 15 वर्षांच्या मुलीने आत्महत्या केली आहे. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील मुरुमा गावामध्ये ही धक्कादायक घटना घडली. 9वीमध्ये शिकणारे शीतल मुकणे हिची महाबळेश्वरला सहल जाणार होती, तर तिचा भाऊ देखील सहलीला जाण्यासाठी आई-वडिलांकडे हट्ट करत होता. मात्र आई-वडिलांनी शीतलच्या लहान भावालाच सहलीसाठी पैसे दिले. त्यामुळे आपल्यावरती अन्याय झाल्याच्या रागातून शीतलने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली आहे. आदिवासी विकास भवनची बनावट वेबसाईट बनवून जळगावातील एका शिक्षकाला 10,50,000चा गंडा घालण्यात आलाय. वेबसाईट बनावट असल्याचं खोटं नियुक्तीपत्र देऊन त्याची फसवणूक करण्यात आली आहे. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्याने याबद्दल विचारणा केली असता फसवणूक करणाऱ्यांनी पीडित तरुणाला जीवे मारण्याची धमकी दिली. याबद्दल पोलिसात माहिती दिली असता जळगावमधून एकूण 4 जणांना आतापर्यंत पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून बनावट I card, शिक्के आणि इतर साहित्यही जप्त करण्यात आलेले आहे. या प्रकरणातील इतर 5 आरोपींचा पोलीस शोध घेतात.
माळवाडी बलात्कार घटनेचा निषेध करण्यासाठी कॅन्डल मार्च काढण्यात आला. गांधी पुतळ्यापासून सुरू झालेल्या या कॅन्डल मार्चचा समारोप शिवाजी चौकात करण्यात आला. सांगलीतील महिला आणि मुलींनी मोठ्या प्रमाणावरती एकत्र येत या कॅन्डल मार्चमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. दरम्यान मराठा क्रांती मोर्चाकडून सांगली बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. शांततेमध्ये हा बंद पाळला जावा यासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या संयोजकांकडून आवाहन केलं जात आहे. मुंबईमध्ये 11 ते 13 जानेवारीला होणाऱ्या अंधांच्या राष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेमध्ये 8 राज्यातील संघ सहभागी होतील. विल्सन जिमखाना आणि कर्नाटका फोर्ट मैदानावरती 3 दिवसात 13 सामने खेळवले जातील. दरम्यान भल्या भल्यांना क्लीन बोल्ड करणारा खेळ दृष्टीहीन कसे खेळतात आता हे सर्वसामान्यांना पाहण्याची उत्सुकता आहे. महाराष्ट्राची कुलदैवता तुळजाभवानीचा शाकंभरी नवरात्रोत्सव सुरू झालेला आहे. या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने संबळ आणि हलगीच्या गजरामध्ये भव्य जलयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. पापनाश कुंडातील पाणी कलशांमध्ये भरून कुमारिका आणि सुवासिनींना देवीच्या गाभाऱ्यामध्ये या पाण्याने जलाभिषेक केला जातो. पापनाश कुंडातील तीर्थाने पापाचा विनाश होतो अशी भाविकांची समजूत आहे. यावर्षी चांगला पाऊस झाल्याने यात्रेमध्ये भाविकांची गर्दी पाहायला मिळते आहे. नाशिकला थंडीनं वेढलेलं असताना थंडीच्या कचाट्यातून बाप्पा देखील सुटलेले नाहीत. रविवारी कारंजा परिसरामध्ये चांदीच्या गणपतीला कडाक्याच्या थंडीपासून वाचवण्यासाठी पुजारी आणि भक्तांनी रॅली काढली. त्याचबरोबर रात्री 9:30 नंतर बाप्पाला ब्लँकेटही पांघरण्यात आलाय.